संभाजीनगर हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या अगोदर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, रुग्णांचे रिपोर्ट टाका. हा शिवसैनिक तुमच्यासाठी काहीही करू शकतो, मग तुम्हाला समजेल. कृपया लक्षात असू द्या, ज्या हॉस्पिटलला महात्मा फुले योजना आहे त्याच हॉस्पिटलला जा, कारण बाराशे नऊ आजार महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये फ्री होतात. त्यामध्ये बसले नाही तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये होतात. परंतु माझी विनंती आहे की काल एका पेशंटला राशन कार्डवर एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी फ्री होती, पण हॉस्पिटलने दोन व अडीच लाखाचे बिल बनवले होते. जनतेला हे माहीत नसतं. कृपया माझ्याशी संपर्क साधावा. त्यांचा आज मला कॉल आला. कॉल आला असता तर दोन अडीच लाख रुपये त्यांचे वाचले असते. कृपया समजून घ्या. शिवसैनिक राजूभैया जयस्वाल. ज्या हॉस्पिटलला एन्जिओग्राफी झाली त्या पेशंटला जर एन्जिओप्लास्टी बायपास लागले तर एन्जिओग्राफीचे पैसे ध्यान करून वापस घ्या. एन्जिओग्राफीसाठी पाच ते सहा हजार रुपये घेतले जातात, ते वापस मिळतील. माझ्याशी संपर्क करून तुम्ही सर्व आजारांची माहिती घेऊ शकता. छत्रपती संभाजीनगर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव चोवीस चोवीस संपर्क साधावा. केदारखेडा प्रतिनिधी बी के ढसा.